नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे लोणी मार्केट गाय बाजार येथे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय दुसऱ्या वेताला असून ताजी वेलेली आहे. हिची दूध देण्याची क्षमता चोवीस ते पंचवीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशा टॉप क्वालिटीमध्ये लोणी मार्केट येथे माल बघण्यासाठी भेटेल. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. नाद करते काही एक वेळा लोणी मार्केट येथे गाय खरेदी करण्यासाठी यावंच लागतं. आपल्याकडे तुम्हाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये क्वालिटीमध्ये माल खरेदी करून मिळेल. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गाई पहिल्या पहिल्या वेताला असून यांची दूध देण्याची क्षमता पहिल्या वेताला वीस ते बावीस लिटरपर्यंत आहे. दहा दहा बारा बारा दिवसाचा टाईम आहे दोन्ही गायांना. रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील ताजी गाय आहे, पहिलं रोज आहे. हिची दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे. आपल्याकडं तुम्हाला सर्व टॉप क्वालिटीमध्येच माल बघण्यासाठी भेटणार. शेतकरी मित्रांनो, आपल्याला दहा पंधरा वीस गायापर्यंत माल खरेदी करून मिळेल. ताजीच वेलेली गाय आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गाई पहिल्या वेताला असून यांची दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे. दहा ते पंधरा दिवस टाईम आहे दोन्ही गायांना. अशाच क्वालिटीमध्ये माल पाहिजे असेल तर एक वेळा अवश्य भेट घ्या. तुम्हाला क्वालिटीमध्येच लोणी मार्केट येथे माल खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, मंगळवार बुधवार दोन दिवस मार्केट असतं. ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आपल्याकडे टॉप ब्रीडमध्ये माल खरेदी करून मिळेल. व्हिडिओमधील गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील दोन्ही गाई विक्रीसाठी उपलब्ध असून पहिल्या वेताला आहे. तिन्ही गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. दहा ते पंधरा दिवस टाईम आहे. तिन्ही गाई पहिल्या वेताला आहे. यांची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ बघण्याचा आनंद घ्या व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, दहा ते पंधरा हजार रुपयांनी आज मार्केट रिवर्स झालेले आहे. ज्यांना कोणाला गाय खरेदी करायचं असेल आत्ताच संपर्क.